Solapur येथील कौटुंबिक न्यायालयामध्ये महिला न्यायाधीश दिवस सर्वप्रथम दीपप्रज्वलन व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आठ मार्च रोजी महिला दिन साजरा केला जातो. तसेच दहा मार्च रोजी जागतिक महिला न्यायाधीश दिवस साजरा केला जातो. याचे औचित्य साधून कौटुंबिक न्यायालय Solapur येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमास मंचावर कौटुंबिक न्यायालयाचे न्यायाधीश एस व्ही घारगे, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर रथकंठवार, माजी बार कौन्सिल ऑफ गोवाचे अध्यक्ष तथा सदस्य ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, कौटुंबिक न्यायालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन स्वामी, उपाध्यक्ष अशोक तुपडे, सचिव यशोधन कणबसकर, खजिनदार संदेश कुलकर्णी तसेच सहसचिवा जान्हवी कुलकर्णी इत्यादी उपस्थित होते. यावेळी उपस्थित महिला न्यायाधीशांनी तसेच ज्येष्ठ वकिलांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी एक महिला, एक गृहिणी होते. ज्युडिशरीत यायच्या आधी सात वर्ष मी फक्त स्वयंपाक, धुणं भांडी आणि घरकाम केलेलं होतं. एक महिला जेव्हा कोर्टात काम करते ना, तेव्हा हे सगळे फॅक्टर्स असतात, वकील, स्टाफ, लिटिगंट, हे सगळे तिला यशस्वी म्हणजे तिला यशस्वी करण्यासाठी किंवा तिला योग्य पद्धतीनं काम करण्यासाठी मदत करत असतात. मग जेव्हा एखादी महिला न्यायाधीश चांगलं काम करते असं कोणी म्हणतं, त्याच्या पाठीमागं ह्या सगळ्या एलिमेंट्सचं कॉन्ट्रीब्युशन असतं की जे दिसत नाही पण ते असतं. मी हाऊसवाईफ होते, ठाण्यासारख्या ठिकाणी पोस्टिंग मिळाली मला. मी हसलेच नाही, जसं पोस्टिंग आलं तेव्हापासून मला मी हसणंच विसरले, कारण सगळे मला म्हणायचे की खूप तक्रारी होतात. मला वाटलं की मी तर एक हाऊसवाईफ, एकदम ॲव्हरेज स्टुडंट, पन्नासच्या वर कधीच गेले नाही. त्यामुळे मला असं वाटायचं की मी मला तर हे उडवूनच लावतील पहिल्या वर्षातच घरी. पण झालं असं की खूप सह तुमच्यासारख्या लोकांचे मला तिथं सहकार्य मिळालं. मी खूप चुका करायचे, मग वकील येऊन स्वतःच मला म्हणायचे की मॅडम काही काळजी करू नका, काही प्रॉब्लेम नाही, it's okay, आम्ही आहोत सगळे. मग मला ते तीन वर्ष तिथले आयुष्यभर लक्षात राहतील. असेच लोक तुम्ही इथंही तसेच आहात आणि तुमच्यासारखे लोक आहेत म्हणून ही व्यवस्था चाललेली आहे.
जवळजवळ छत्तीस टक्के प- महिलांचा न्यायाधीशपदी विराजमान आहे. तो डाटा आपण जर उच्च न्यायालयामध्ये पाहिला तर जवळजवळ तेरा पर्सेंट ह्या महिला न्यायाधीश त्या ठिकाणी विराजमान आहेत. आणि सर्वोच्च न्यायालय जर आपण बघितलं तर नऊ टक्के या ठिकाणी महिला न्यायाधीश विराजमान झालेले आहेत. म्हणजे हळूहळू महिलांचा सहभाग या न्यायाधीशपदी देखील वाढत चाललेला आहे.
तो आत्ता दोन हजार पंचवीसचा डेटा बघितला तर हायकोर्टामध्ये जी न्याय न्यायाधीशांची संख्या आहे ती सेवन फोर्टी फाय आहे. त्यामध्ये फक्त वन झिरो नाईन महिला आहेत, म्हणजे थर्टीन पर्सेंटपर्यंत फक्त महिला ह्या तिथेपर्यंत पोहोचलेल्या आहेत. जरी लोअर ज्युडिशरीमध्ये जरी असल्या तरी हायर ज्युडिशरीमध्ये अजून आपली स महिलांची संख्या गाठलेली नाही. कदाचित त्याकरिता हे सगळे दिवस साजरे करून त्याची प्रेरणा मिळावी आणि मोटिवेट व्हावं इतरांनी, म्हणून देखील हा दिवस साजरा करण्यास सुरुवात झालेली आहे.
काही काही वेळेस असे सल्ले द्यावे लागतात की खूपच जर कडेला चाललं तुम्ही घटस्फोट विकत घ्या. मी ह्या शब्दात सांगते, विकत घ्या म्हणजे लमसम अमाऊंट दिल्याशिवाय आणि तिथंसुद्धा पर्सेंटेज ठरवून ती अमाऊंट दिल्याशिवाय मिळत नाही. पंचवीस पंचवीस लाख घेतात, वाईट वाटतं, दुर्दैव आहे. म्हणजे एम एस सी पीमध्ये ज्या पद्धतीने आपण हे करतो, मिलिंद साहेब, एम एस सी पीमध्ये आपण ज्या पद्धतीने करतो तिथंच जर हे जर तिथं चाललं फार दुर्दैवी आहे. म्हणजे ऑर्डर करताना मॅडम करतात, पण त्या मॅडमना सुद्धा ती टोचणी होत असेल की हे चांगलं होत नाही आहे. तर त्या पद्धतीने नुसतं हे व घटस्फोट घेणं वगैरे हे नको, थोडंसं कळ सोसा, एक चार पाच सहा वर्षच कळ सोसल्यानंतर बरोबर तुम्ही गोड वागला तर होत आहे. आणि अशी एक घटना घडलेल्या आहेत माझ्या केसेसमध्ये घडलेल्या, आता सांगायला वेळ नाही आहे, पण घडलेल्या आहेत. चांगलं घडू शकतं, फक्त त्याला तुम्ही पेशन्स ठेवा.
ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांचा स्वागत व सत्कार नितीन स्वामी यांनी केला, तर कौटुंबिक न्यायालयाचे न्यायाधीश एस व्ही घारगे यांचा सत्कार मिलिंद थोबडे यांनी केला. तदनंतर महिला न्यायाधीश रथकंटवार, महिला न्यायाधीश सईद, महिला न्यायाधीश कोठुळे, महिला न्यायाधीश ओळखकर, महिला न्यायाधीश बिराजदार, महिला न्यायाधीश जंगम, महिला न्यायाधीश चव्हाण, महिला न्यायाधीश मर्ढेकर, महिला न्यायाधीश कुलकर्णी, महिला न्यायाधीश राऊत, महिला न्यायाधीश एस व्ही घारगे, महिला न्यायाधीश काकडे, महिला न्यायाधीश अडके यांना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट कुलकर्णी यांनी केले.
Dwarkadas Shyamkumar textile private limited, direct mill ते ग्राहक विक्री करणारे Maharashtra तील एकमेव शोरूम. आहेराच्या साड्या, घागरा, शालू, पैठणी, कांजीवरम, पेशवाई डिझायनर साडी, silk sari, south silk, catalogue साड्या, ड्रेस मटेरियल्स, रेडीमेड ड्रेस तसेच सोबत सुटिंग शर्टिंगसाठी आजच भेट द्या द्वारकादास श्यामकुमार टेक्सटाईलला. सोलापुरातील साड्यांच्या उद्योगात अग्रेसर, संपूर्ण Maharashtra त साठहून अधिक शाखा तसेच पंचवीस हजारहून अधिक व्हरायटी. द्वारकादास श्यामकुमार टेक्सटाईल, पत्ता अक्कलकोट रोड, पंजवानी मार्केट, Solapur. संपर्क पंचाहत्तर शून्य सात शून्य शून्य दहा शून्य दोन.